मला हे सांगण्यात अगदी अतिशय अभिमानाने सांगावंसंही वाटतं आहे, कारण आता ही आज आमचा 25वा सोहळा सांगता दिन आहे आणि गेल्या त्यानिमित्ताने गेल्या 25 वर्षातली आमची जी वाटचाल आहे त्या वाटचालीबद्दल मी थोडंसं बोलू इच्छितो. एक तर म्हणजे हा आमचा जो प्रवास आहे हा प्रवास फार अगदी सुखाचा नव्हता. त्याच्यामागे आम्हाला खूप अडचणी आल्या. पण त्यावेळेला 25 जेव्हा 1999 साली डॉक्टर JD. Samant जे आमच्या अर्नाळा हॉस्पिटलचे अर्नाळा हेल्थ ट्रस्टचे संस्थापक आहेत, त्यांचं हे जन्मगाव आहे. तर त्या जन्मगावी आपल्या परिसरातल्या राहणाऱ्या गावकऱ्यांना चांगली सेवा मिळावी ह्या भावनेतनं हे हॉस्पिटल चालू केलं. आणि त्यामागे ते मूळचे समाजवादी चळवळीतले असल्यामुळे त्यांचा हा उद्देश होता की हे hospital no loss no profit या तत्वावर चालवावं. आता हे हॉस्पिटल उभारणं म्हणजे सुरुवातच जी शून्यापासून करावी लागली, तर जागेपासून त्यानंतर जो काही निधी उभारा हा केवळ डॉक्टर जगदीश सामंत यांनी स्वतःच्या हिमतीवर आणि त्यांचे जे कोण पेशंट मित्रमंडळी ह्यांच्यामार्फत तो निधी मिळवून हे हॉस्पिटलची उभारणी केली. सगळ्यात महत्त्वाचे आम्हाला ह्या हॉस्पिटलसाठी जो पहिला निधी मिळाला होता हे महालक्ष्मी टेम्पल ट्रस्ट, आणि त्या ट्रस्टीजनी फक्त एकच अट घातली होती की हॉस्पिटलला नाव तुम्ही महालक्ष्मी हॉस्पिटल द्यावं. आणि हे आम्हाला म्हणजे निधीच्या दृष्टीने पण चांगलं महत्त्वाचं आणि महालक्ष्मी हॉस्पिटल हे एक नावही तसं चांगलंच हे होतं, त्यामुळे आम्ही ठरवलं की ह्या दृष्टीने पुढे जायचं. आणि नंतरची जी 1999पासून जसजसं भूमिपूजन होत गेलं त्यानंतर जी काही आमची वाटचाल चालत गेली, अडचणी तर खूप होत्याच, पण ह्या अडचणीवरती मात करून आम्ही फारच खंबीरपणे उभं राहून हे हॉस्पिटल चालू ठेवलं आहे. आणि पुढेही आमचा असा मानस आहे की आम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये अधिकाधिक सेवा देऊन त्या पण अगदी केवळ नो लॉस नो प्रॉफिट या तत्वावरती आम्ही सेवा देऊन दर्जेदार सेवा ह्या इकडच्या लोकल पंचक्रोशीतल्या लोकांना मिळावी हा आमचा प्रयत्न राहील आणि त्याप्रमाणे आम्ही तो प्रयत्न सातत्याने चालू ठेवू.
आता तुम्ही म्हणाल की 25 वर्षात आम्ही काय काय केलं, तर 25 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ आमचे डिपार्टमेंट्समध्ये सर्जरी, ऑर्थोपेडिक, मेडिसिन, त्याच्यानंतर नेत्र विभाग, डेंटल विभाग हे फार अगदी उत्कृष्टरित्या चालवले गेलेले आहेत. आणि पुढे त्याखेरीज स्पेशालिटी विभाग देखील आम्ही पुढे चालू करण्याचा आमचा मानस आहे. आणि ह्या सर्वासाठी जे काही आर्थिक पाठबळ लाभतं ते मी एक अनुभवाने बघितलं आहे की जेव्हा लोक इकडचं कार्य बघतात, इकडचं आमचं जे हॉस्पिटलमध्ये ज्या प्रकारे कामाची पद्धत आहे ते बघून लोक स्वतःहून पुढे येत आहेत आणि त्यांच्या देणग्या देऊन त्यामार्फत आम्ही हे करतो. तुम्हाला आता याच्यात खोटं वाटेल की आम्ही केस पेपर हे फक्त 150 रुपयामध्ये पुरवतो आणि ते केस पेपर जवळजवळ एक महिनाभर ते चालू शकतात. आणि 150 रुपयामध्ये त्यांना मग महिन्यातनं किती वेळा आले तरी ते त्याचा फायदा घेऊ शकतात. आणि त्या औषधं देखील आमच्या फार्मसीचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही 12% डिस्काउंट देऊन त्यांना आम्ही औषधं पुरवतो. म्हणजे ते जेवढी त्यांना माफक दरात मिळू शकतील हा आमचा प्रयत्न आहे. तर हे आमचं सध्याचं जे काही काम आहे हे पुढे आम्ही हळूहळू वाढवू इच्छितो. आणि मी माझ्या भाषणात जे सांगितलं त्याप्रमाणे मला डायलिसिस विभाग हे मला फार मनापासून वाटतं की डायलिसिस विभाग हा आपल्या इकडे काळाची गरज आहे. याचं कारण काय माहिती आहे का, की आपल्या परिसरात आता ना एक तर लोकांचं वय वाढतंय, त्यामुळे डायबिटीस हा एक आजार असा आहे की तो उद्भवतोच आणि त्या डायबिटीसमध्ये किडनीवरती परिणाम होऊन किडनीचे जे रुग्ण असतात त्यांना मग जेव्हा किडनी फेलियरमुळे डायलिसिसची गरज भासते. आणि मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की डायलिसिस करताना पेशंट बरोबर, म्हणजे आपा आता म्हणाले की पेशंट बरोबर त्याची फॅमिली देखील म्हणजे शेवटी धुवून निघते, कारण जो खर्च असतो हा न परवडणारा खर्च असतो. तर त्यामुळे आमची एक अशी इच्छा आहे की माफक दरामध्ये त्यांना डायलिसिसची सेवा उपलब्ध करून द्यावी. आणि त्यामुळे असं होता कामा नये की घरं जे आम्ही ऐकतो, आणि इनफॅक्ट हे माझ्या मित्रांचे अनुभव आहेत की जर एखादा पेशंट डायलिसिस चालू असताना काही कॉम्प्लिकेशन होऊन दगावलं तर पेशंटचे नातेवाईक त्यांना ते दुःख होण्यापेक्षा ते असं एक सुस्कारा सोडतात की आपला पुढचा खर्च वाटला. ही पाळी येऊ नये ही माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. आणि त्यानुसार मला हे फार माझं मनापासून वाटतं की डायलिसिस ही सेवा आमच्या हॉस्पिटलमार्फत मिळावी आणि ती दर्जेदार सेवा मिळावी, जेणेकरून त्याचा लाभ आमच्या पंचक्रोशीतल्या पेशंटना मिळेल. धन्यवाद.